विधानसभा निवडणूक अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपली आणि अशातच सगळेच राजकीय पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागलेत. महायुतीतील तिन्ही पक्षांनी विधानसभेसाठी रणनीती आखायला सुरुवात केली आहे आणि या निमित्ताने काय घडतंय महायुतीत पाहुयात जयम विशेषमध्ये. विधानसभेसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सेंच्युरी प्लॅन केली आहे. शिवसेनेने महायुतीत शंभर जागांवर दावा केलाय आणि या शंभर जागा लढवण्यावर शिवसेना ठाम आहे. त्यासाठी राज्यभरात शिवसेनेकडून शंभर विधानसभा निरीक्षक नेमले जाणार आहेत आणि त्याबरोबरच प्रभारी सुद्धा नेमले जाणार आहेत. मुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये वर्षा या निवासस्थानी गुरुवारी शिवसेनेची अत्यंत महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीमध्ये महत्त्वाच्या विषयांवर चर्चा झालेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या निवासस्थानी झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत आगामी निवडणूक आणि पक्षबांधणीवर जवळपास चार तास चर्चा झाली आणि यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पक्षातील नेत्यांना आणि पदाधिकाऱ्यांना काही सूचना दिलेल्या आहेत. दरम्यान वर्षावर झालेल्या बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांनी कार्यकर्त्यांना काय सूचना दिल्या आहेत पाहूयात. सरकारी योजना सर्व मतदारसंघात पोहोचवा, पक्षात नवे सदस्य येतील यावर भर द्या, सदस्य नोंदणीवर भर द्या, शिवसेना युवासेना महिला आघाडी पद नेमणूक करावी, प्रत्येकाने आपापल्या मतदारसंघावर लक्ष द्यावं, सरकारची कामं आणि योजना लोकांपर्यंत पोहोचवा, सरकारी योजना सर्व मतदारसंघात पोहोचवा. दरम्यान शिवसेनेच्या याच बैठकीमध्ये महायुती संदर्भात सुद्धा चर्चा झाली आणि महायुती संदर्भात काय सूचना दिलेल्या आहेत मुख्यमंत्र्यांनी पाहूयात. महायुतीत बेबनाव होणार नाही याची काळजी सर्व आमदारांनी घ्यावी. युती असल्यामुळे एखाद वेळेला जागांची अदलाबदल करावी लागेल, पण जागेची अदलाबदल झाल्यास मनाची तयारी ठेवावी लागेल. आपल्या मित्रपक्षाच्या उमेदवारांनाही चांगलं सहकार्य करा. तर लोकसभा निवडणुका संपल्यानंतर भाजपा आता विधानसभा निवडणुकींच्या कामाला लागली. भाजपाने विधानसभा निवडणुकीच्या तयारीसाठी बैठक बोलावलेली. दरम्यान गुरुवारी आणि शुक्रवारी दोन दिवस ही बैठक आहे आणि या बैठकीला केंद्रीय नेते भूपेंद्र यादव, अश्विनी वैष्णव उपस्थित होते. यावेळेस मतदारसंघांचा आढावा घेण्यात आला, तसंच राज्यातील नेत्यांची भूमिका जाणून घेण्यात आल्याचं सूत्रांनी सांगितलंय. यावेळेस भाजपाच्या राज्यातील नेत्यांनी विधानसभा निवडणुकीत एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढवण्याचा सूर आळवल्याचंही सूत्रांनी सांगितलेलं आहे. अगदी दोन महिने विधानसभेसाठी बाकी असताना आता एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागांवर दावा करत भाजपाने मित्रपक्षांना मात्र टेन्शन दिल्याचं सांग-, सांगण्यात येतंय. तर गुरुवारी भाजपाची मुंबईमध्ये बैठक झाली. या बैठकीला महाराष्ट्राचे प्रभारी भूपेंद्र यादव आणि अश्विनी वैष्णवही उपस्थित होते. यावेळेस नक्की काय घडलं या बैठकीमध्ये यावर एक नजर टाकूयात. नेत्यांचा महायुतीत भाजपाने एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढवण्याचा आग्रह. जेवढ्या जागा जास्त लढू तेवढा अधिक फायदा होईल असा सूर आळवण्यात आला. त्यासाठी लोकसभा निवडणुकीचा दाखलाही देण्यात आला. लोकसभा निवडणुकीत जास्त जागा लढवल्याचा फायदा झाल्याचा दावा भाजपा नेत्यांनी केलाय. भाजपा कार्यसमितीची शुक्रवारी पुण्यात बैठक होणार आहे आणि याच बैठकीमध्ये राज्यातील नेत्यांच्या या मागणीवर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. तर राष्ट्रवादीने सुद्धा आता विधानसभेसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे आणि यापूर्वीच राष्ट्रवादीने ऐंशी जागा लढवण्याची इच्छा बोलून दाखवली. राष्ट्रवादीचे नेता छगन भुजबळ यांनी सर्वात आधी ऐंशी जागांची मागणी केली. त्यानंतर अजित पवारांनी सुद्धा मागणी केली. दरम्यान त्यांच्याकडे अधिक आमदार आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाकडे असलेल्या आमदारांच्या संख्ये एवढेच आमदार असल्याने समान वाटा मिळाला पाहिजे असं राष्ट्रवादीचं म्हणणं आहे. तर दुसरीकडे शिंदेंनीही विधानसभेच्या जागा शंभर शंभर जागा लढण्याची तयारी केलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज झालेल्या पक्षाच्या बैठकीत आमदारांनाही कामाला लागण्याचे संदेश दिलेत. तर भाजपाचं आज मंथन झालं, त्यामुळे महायुतीतही चिंतनाला सुरुवात झालेली आहे. भाजपाकडून एकशे सत्तर ते एकशे ऐंशी दावा जागांचा दावा करण्यात आला. राष्ट्रवादीने याआधीच ऐंशी जागा मागितलेल्या आहेत आणि शिंदेंच्या शिवसेनेने शंभर जागांची तयारी बोलून दाखवली. त्यामुळे आता जागा वाटप नक्की कसं ठरेल आपापसात हे पाहणंही महत्त्वाचं ठरेल.